मम्मीला मी सांगितलं का माझी मम्मी म्हटलं माझं पण लक्ष राहील, सगळं लक्ष राहील म्हटलं, मी का माझ्या भाषाला सोडून आले.
नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण इथं आलेलो आहोत, हे अंश सागर यांचा तहसीलदार आडनाव आहे, त्या मुलाचे हे वडील आहेत. आज त्यांच्यावर किती दुःख असेल तर आपण समजू शकणार नाही, त्यांचे किती असेल. आपण ह्या शाळेमध्ये आलेलो आहे. सर, ही जी घटना झालेली आहे, एकदम दुःखद झालेली आहे.
एक जण दोन जण त्यांच्या मागे जायला पाहिजे, कोणी कोणी कोणीच जात नाही. एवढं सगळं झाल्यानंतर मला फोन आला मॅडमांचा, म्हणे अंश उठत नाहीये म्हणे, एवढं सांगितलं त्यांनी. त्याला म्हटलं मी तसंच धावपळ करत गेलो, शिबिरला बोलवलं त्यांनी डायरेक्ट. इथं त्याचं जे काय होणार होतं ते सगळं इथंच होऊन गेलेलं होतं. तिथं जाऊन सर मी बॉडीला हात लावला तर माझ्या मुलाची बॉडी थंडीगार झालेली होती, काहीच राहिलं नाही होतं त्याचं.
ठीक आहे, तुम्ही आता यांच्याकडे बघू शकता, एकदम ते दुःखामध्ये आहेत. एक मिनिट थांबून घ्या, कारण तुम्ही बघू शकता खरोखरच आहे. जोही शिक्षक असेल ना, जोही संचालक असेल, तुम्ही जर डोनेशन घेता आहेत, जर ज्या मुलाचा एक रुपया जर कमी असला तर तुम्ही या शाळेमध्ये त्या मुलांना प्रवेश देणार नाही, प्रवेश करणार नाही. आज त्या मुलांना जर तुम्ही पैसे घेतला तर त्या मुलाची काळजी घेतली पाहिजे होती आणि त्या मुलावर संरक्षण ठेवलं पाहिजे. आता यांचा जे आज मुलगा गेलेला आहे ते वापस येणार नाहीये, पण जे बी
पैसे घालून माझा मुलगा गेला, आज याची गंमत झाली दादा.
अशी परिस्थिती आहे. आपण नक्की ह्यांना न्याय मिळाला पाहिजे. जे बी घटना झालेली आहे एकदम दुःखद आहे.
बॉडी पाण्यातून फुगून 2 तास झाले तेव्हा त्यांनी पुकार केला. जेव्हा बॉडी वरती आली तेव्हा तोपर्यंत त्यांनी पाहिलं सुद्धा नाही मुलगे कुठे गेले की काय, तपास सुद्धा केला नाही. डेड बॉडी पाण्याच्या वरती तरंगत होती तेव्हा त्यांना समजलं.
नगर परिषदेच्या लोकांनी
त्या माणसा मुलं काय कुत्र्याचे बच्चे होते का डुकराचे होते, इतके वाट इतकी विटंबना केली त्यांनी त्या मुलांची. म्हणजे
म्हणजे
नगरपालिकेचे माणसं आणून त्यांनी काढले त्यांना.
म्हणजे तुम्ही बघू शकता की ह्या ठिकाणी मुलगा जर फुगलेला असेल तर तो आत्ताच पडलेला नव्हता, कमीत कमी त्याला 2 ते 3 तास झाले होते. तोपर्यंत ह्या शिक्षकाला माहिती नव्हतं आणि तोपर्यंत ह्या शिपाई जे असेल त्यांना माहिती नव्हतं. म्हणजे
मोठे मोठे कर्मचारी इकडच होते ना, कोणाला पण बोलवू शकले असते ना हे लोक, बोलवू शकले असते ना कोणाला न कोणाला इथल्या इथं पण. त्यांनी कर्मचाऱ्यांची वाट बघितली नगरपालिकेच्या आणि त्यानंतर त्यांनी बॉडीला काढलं आणि मग नंतर त्या बॉडीला दाबताय, पण नंतर उपयोग काय आहे त्याला दाबून?
एवढं सांगेन, जोही दोषी असेल ना, हे शाळा असेल ना,
त्याची आई दोनदार तीनदार आजारी पडली काल, बेशुद्ध झालेली.
कारण परिस्थिती तशीच आहे, बेशुद्ध पडासारखीच परिस्थिती आहे. घरातून मुलाला शाळेमध्ये सोडल्यानंतर जबाबदारी ही शाळेची असते आणि शाळेने लक्ष द्यायला पाहिजे होतं. जशा पद्धतीने मुलगा त्यांना शाळेमध्ये पाठवला होता त्याच पद्धतीने त्यांना सुद्धा मुलगा त्या आईवडिलाच्या संवेदन केलं पाहिजे होतं, तसं झालं नाहीये. मी एवढंच म्हणेन की शाळा असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर त्यांची आपण आईवडिलाशीच जाणून घेऊया.
तुम्हाला ही काल जी घटना घडली, तुम्हाला घरी कसं कसं समजलं?
आम्हाला फोन आलेला होता की म्हणजे पोरे गमून गेले बुवा, असा फोन आलेला होता. तर मग मी लगेच माझ्या पाहुण्यांना पाठवलं तिथे, ते गेले तर त्यांनी मला फोन केला की तू लवकर ये आणि डायरेक्ट हॉस्पिटलला ये म्हणे. नंतर मला फोन आला की ते गेले म्हणे, पाण्यात पडून वारले म्हणे. मला फक्त एवढंच म्हणणं आहे की ती शाळा बंद व्हायला पाहिजे डायरेक्ट. ती तिच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. ते जो कोणी सर्वे सर्वे अटक व्हायला पाहिजे. बाकी काहीच म्हणणं नाही मला. सर्वे अटक व्हायला पाहिजे. आपल्याला कसलीच लाभलोभ नाही, फक्त ते व्हायला पाहिजे, बाकी काहीच नाही.
बरं, आता एवढी मोठी घटना झालेली आहे, सर्वात तुम्ही दोषी कोणाला पकडता? दोष कोणावर आहे?
चेअरमन तेच ना, दुसरं कोण आहे? त्यांनी हलगर्जीपणा केला म्हणून तर असं झालंय.
बरोबर.
हा? त्यांनी हे केलं म्हणून तर झालंय.
हम्म, हम्म.
आता त्यांनी जर लक्ष ठेवलं असतं, एवढी 50,000ची शाळा बांधू राहिले त्यांनी, 50,000ची भीत नाही बांधू शकत कधी? हा, ती भिंत राहिली असती तर एक बी मुलगा तिकडे परत गेला नसता ना. आज त्यांचे बाथरूम बघून घ्या आणि यांचे बाथरूम बघून घ्या ना कसे येतं तिथे. तिथे जाऊन यायला पाहिजे होतं तुम्ही, ते बघायला पाहिजे होतं ना. ते कसं आहे काय आहे, तिथे शहाणा माणूस सुद्धा पळून जाऊ शकतो, ते तर मुलं आहे. हा.
आई वडिलांचा असा रोष आहे, एवढी शाळा खर्च करून बांधले तर त्या ठिकाणी कंपाऊंड बांधलं पाहिजे होतं. समोर नाले आहे, त्या ठिकाणी 3 वर्षाचा मुलगा, 4 वर्षाच्या मुलांना काही समजत नाहीये. आज त्यांचा रोष आहे की जेही शाळा असेल, जेही चेअरमन असेल, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ते कुठेतरी आतमध्ये गेलं पाहिजे, ह्यांचा रोष आहे त्या ठिकाणी. तर मला काय म्हणायचे, आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे का?
हो, गुन्हा दाखल केलेला आहे, पण त्यांना अटक केली का नाही केली ते आम्हाला कोणालाच माहित नाहीये. ते फक्त सांगताय आम्ही दोन जणांना केलंय, पण कोणाला केलंय तेच आम्हाला माहित नाही नेमकं.
म्हणजे असं किती लोकांवर तुम्ही गुन्हा काल दाखल केलेला आहे?
आम्ही गण 4-5 जणांना केलेला आहे तिथे. चेअरमन वगैरे, त्याचे हेडमास्तर, मास्तरीने आणि त्याची मॅडमवर केलेला आहे, क्लास टीचरवर.
त्याच्यावर केलेलं आहे का?
हो.
त्या मुलाची आपण आईशी बोलतोय. ताई, तुम्हाला ही घटना कशी आणि कधी कधी समजली?
मला यांचा फोन आला होता काल, तर की बा तू तुझ्या मॅडमांचा काय नंबर सेव्ह केलाय असं. मग त्या त्यांनी सांगितलं म्हणे मी शिबिरला चाललोय म्हणे. म्हटलं काय झालं म्हणे, मी तिथं गेल्यावरच कळल, मला बी माहित नाही म्हणे. मग मी तिला फोन केला त्याच्या क्लास टीचरला, तर तिने माझा एक बी फोन उचलला नाही.
मग आता रोष, सगळ्यात राग तुमचा कोणावर आहे? आता दोषी कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
त्याची क्लास टीचर आणि त्याच्या सांभाळणारी एक मॅडम टीचर, त्यांच्यावरच येतं, दोघांवर जास्त आहे. कारण की त्यांचं काम होतं ना की पोरं कुठे गेले काय केले मोजायचं काम होतं ना. काही एवढं पोरं नव्हतं त्याच्या क्लासरूम मध्ये.
बरोबर. आताच बघितलं की खरोखर जे ड्युटीवर असतील, आणि 4 वर्षाचा मुलगा असेल, 3 वर्षाचा मुलगा असेल, ते ना समजमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये आहेत.
नगरपालिका थांबलेले, नगरपालिकावाले येस्तव थांबलेले, तोपर्यंत माझ्या मुलांना, दोघी मुलांना कोणी काढलेलं नाही. नगरपालिकावाले आले, ते खाली उतरले, त्यांनी मुलांना काढलं, त्यांनी तिथे धुतलं आणि मग हॉस्पिटलला घेऊन गेले. ते बी टू व्हीलर घेऊन गेले ते हरामी. का बरं? तोपर्यंत मग यांना उतरता येत नव्हतं का? पोरांना काढता येत नव्हतं का? जे 10% बी आम्हाला बोलणं सापडलं असतं तर भरपूर झालं असतं. त्यांचं शेवटचा बाय केलेला आहे माझ्या पोराने मला.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचे आहे की
नगरपालिका आली तेव्हा त्यांनी काढलेलं आहे त्यांना. तोपर्यंत हे सर्व बघू राहिले ते गंमत पाहुण्यांसारखे.
म्हणजे हे सगळे शाळेमध्ये जेवढे कर्मचारी आहेत ते फक्त बघायची भूमिका घेत होती.
हा, बस, बस. हा, बस. नगरपालिकावाल्यांनी पोराला काढलेलं आहे बाहेर, दोघी पोरांना काढलेलं आहे त्यांनी नगरपालिकावाल्यांनी.
पोरांना शिबिरला घेऊन गेले आणि क्लास टीचर सगळे पळून गेले तिथून. मग यांची चुकी आहे म्हणून हे पळून गेले ना. यांची चुकी नाही राहिली असती तर कशाला पळाले?
हे कशाला पळाले?
बरोबर.
हा, एक रुपया कमी घेतला नाही का? दोन गणवेश दिले त्यांनी, दोन गणवेश पासून एक रुपया कमी केला नाही, पुस्तकांमध्ये केला नाही.
आज आमच्या एवढ्या बाळा ते परत येणार आहेत का?
ते काय एवढे माझा एवढा मोठा 5 वर्षाचा पोरगा देणार आहेत का ते भरून? ती शाळा एवढी
बोला बोला ताई.
मला माहिती होतं का माझ्या भाषासाठी ती करंट येऊन जाणार ती शाळा. माझ्या मम्मीला मी सांगितलं का माझी मम्मी म्हटलं माझं पण लक्ष राहीन, सगळं लक्ष राहीन म्हटलं. मी का माझ्या भाषाला सोडून आले तिथे.
राहू दे, राहू दे. ताई, राहू दे ना. तुम्ही आता इकडे इकडे
सोडून आले
आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी थोडंसं दुःखाचं वातावरण आहे. आणि खरोखर म्हणजे ना, जर तुम्ही शाळेमध्ये डोनेशन घेतात, पैसे घेतात, तर त्याच पद्धतीनं त्या शाळेमध्ये मुलांची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. आणि जोही काही संचालक असेल आणि जे बी शिक्षक ड्युटीवर असतील त्या, कारण तुम्ही आता बघताय इथं दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे, सगळे म्हणजे दुःखात आहेत. आपण आई वडिलांशी संपर्क साधला त्या ठिकाणी.
त्या भाषांना न्याय मिळालाच पाहिजे आम्हाला एवढंच माहिती, फक्त त्यांना जेलमध्ये बसवायलाच पाहिजे तुम्ही. हो.
बोला बोला.
त्यांना जेलमध्ये बसवाय ना, आम्ही तेव्हाच मनाला शांत भेटेन. त्यांना जेलमध्ये तुम्ही बसवा दादा, त्यांना सजा भेटायलाच पाहिजे.
हं.
माझ्या भाषाचा जसा जीव घेतला त्यांनी तसा त्यांचा मुलाचा पण जीव घ्यायला पाहिजे, सगळ्यांचा जीव घ्यायला पाहिजे त्यांनी.
त्यांनी पळून
मी शाळेत किती वाजता सोडलं होतं सकाळी?
8:10.
बरोबर.
8:10 सोडलं. मला 10 वाजता फोन आलेला आहे तिकडे.
हम्म.
कामावर होतो मी तेव्हा.
कामावर होते.
मी फोन लावला आणि तिने फोन बंद करून ठेवला.
बघितलं.
क्लास टीचरने फोन बंद करून ठेवला आणि म्हणे काळजी घेऊ नका म्हणे, मी त्याची अभ्यासाची सगळी काळजी मी घेते म्हणे, तुम्ही नुसतं शाळेत पाठवा म्हणे.
हम्म, हम्म. हम्म.
मग मारण्यासाठी पाठवलं होतं का आम्ही त्याला?
किती वाईट परिस्थिती आहे. शाळेमध्ये हे रोज रोजंदारी करणारी माणसं आहेत, मिस्त्री माणूस आहे, यांना मुलांना शाळेत सोडून पोटासाठी ते काम करायसाठी बाहेरगावी गेले.
आमची जिम्मेदारी फक्त सोडायची तिथे, नंतर त्यांची जिम्मेदारी सांभाळायची. 12 नंतर आमची जिम्मेदारी त्याला घरी आणल्यानंतर सांभाळायची.
बरोबर बरं
हा, तोपर्यंत म्हणजे त्यांना 8 ते 12 त्यांची जिम्मेदारी ती, नंतर आमची जिम्मेदारी आहे.
बरोबर.
म्हणजे किती वाईट घटना आहे. जर मुलगा पाण्यात पडलेले होते, पाण्यात पडलेले असताना त्या ठिकाणी तो मुलगा पाण्यात पडला असताना शाळेतले शिक्षक सुद्धा त्या पाण्यामध्ये उतरून त्या मुलांना बाहेर काढलेले नाहीयेत. आणि म्हणजे ते नगरपालिकेची वाट बघितली, नगरपालिकेची वाट बघून ते नगरपालिकावाले आले तेव्हा त्याच्यामध्ये. ताई, तुमचं कोण होते ते?
करी रायना आणि म्हणा दादाले शायमा टाक, शायमा का म्हणा नातूने काही
दादा, ताई, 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 एक मिनिट. तुम्ही आता इथं बघू शकता आता या ठिकाणी की इथं एकदम दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे, सगळे दुःखामध्ये आहेत. आणि जो बी याच्यात दोषी असेल, जोही असेल त्याला सजा भेटली पाहिजे.
बंद झाली पाहिजे.
कारण जे त्या ठिकाणी जर तुम्ही डोनेशन घेत असाल, वर्षभराचे जे डोनेशन घेत असाल तर तुम्ही त्याची मुलांची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. आणि तुम्ही काळजी घेत नाही याचा अर्थ तुमचा किती निष्काळजीपणा आहे. आता या ठिकाणी आपण बघितलेलं आहे डोंगर म्हणजे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे एकदम एकदम. पण तुम्हाला मला एकच शेवटी विचारायचे आहे ताई, एक मिनिट, असं आणखीन दुसऱ्याच्या आई वडिलांना तुम्ही काय संदेश देणार आहात?
आम्ही एवढा संदेश देऊ शकतो की त्या शाळेत कोणत्याच पोरांना टाकू नये.
म्हणजे ते ग्रँडच बंद झाली पाहिजे, म्हणजे दुसऱ्या पोरांवर, हा, दुसऱ्या मुलांवर कोणावर यायला नको पाहिजे. जो संकट म्हणजे आमच्यावर आलेला आहे तो दुसऱ्यावर नको यायला पाहिजे, दुश्मनवर बी यायला नको पाहिजे असं संकट. हा, असं घडायला पाहिजे.
शाळा बंद व्हायला पाहिजे, फक्त आमचं एवढं म्हणणं आहे.
आता आपण आई वडिलांशी विचारलं, किती दुःखाचं, म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे की जे आमच्यावर संकट आलेलं आहे ते दुसऱ्याच्याही आई वडिलावर असं संकट येऊ नये, त्यांची भावना अशी आहे. आणि खरोखर म्हणजे जे बी शाळा जो संचालक आहे त्यांना आणि त्या ठिकाणी आहे ना, आता हे जे आता जे जे चिमुकले गेलेले आहेत, 3 ते 1 1 3 3.5 वर्षाचा आहे, दुसरा मला वाटतं 4 वर्षाचा आहे, 4 वर्षाचे आहेत. जर अशी घटना घडलेली आहे तर तो जो बी संचालक असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि तो निलंबित झाले पाहिजे. धन्यवाद.